नमस्कार शेतकरी बंधूंनो, बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. बळीराजा हे जे यूट्यूब चॅनल आहे फक्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी तयार केलेले आहेत. या चॅनलमध्ये कांदा लागवडीपासून म्हणजे रोप तयार करण्यापासून तर कांदा चाळीत साठवेपर्यंत संपूर्णतः एक टेक्निकल मार्गदर्शन करण्यात येत आहेत. तरी सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मी विनंती वजा आवाहन करतो की बळीराजा या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मी माझा परिचय करून देताना सांगेल, माझं नाव कल्याणसिंग राजपूत. मी या कृषी क्षेत्रामध्ये मागच्या 25 वर्षापासून वेगवेगळ्या राज्यामध्ये काम करतो. यामध्ये मी कांदा, टोमॅटो, मिरची विशेषतः या पिकामध्ये जवळपास 5 राज्यांमध्ये काम करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की कांदा काढणीच्या अगोदर किती दिवस पाणी तोडावे, कांदा काढताना काय काळजी घ्यावी, कांदा काढणीला आला हे कसे ओळखावे, बरोबर आहे, हे तुम्ही बघितले असेल. आता आपण या व्हिडिओमध्ये बघू की कांदा काढणीनंतर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, बरोबर आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की कांद्याची काढणी चालू आहे, बरोबर आहे. कांद्याची काढणी झाल्यानंतर आपण कांदा या ओळीतला कांदा काढला, या ओळीतला जो कांदा आहे या शेजारच्या ओळीतल्या कांद्यानं, याच कांद्यानं हे आपण झाकून ठेवला पाहिजे, हा आपला झाकला पाहिजे, जेणेकरून प्रखर उष्णतेमध्ये या कांद्यावर ऊन पडता कामा नये. जेणेकरून ऊन जर पडलं तर त्या कांद्याला काळे चट्टे त्या ठिकाणी पडतात, बरोबर आहे. तर हा कांदा साधारणतः पातीसह 3 ते 4 दिवस आपल्याला वावरात पडू द्यावा. याचं कारण असं आहे की बरेचसे आपले शेतकरी म्हणतात की कांद्याच्या पातीमधलं रसायन हे कांद्यामध्ये उतरलं पाहिजे, परंतु याला शास्त्रीय भाषेत जर मी तुम्हाला सांगायला गेलो तर कांद्याच्या पातीमध्ये ॲब्सेसिक ॲसिड या नावाचं रसायन असतं. हे ॲब्सेसिक ॲसिड कांदा काढल्यानंतर 3 ते 4 दिवस आपण पातीसह जर शेतात पडू दिलं तर हे पूर्ण कांद्यामध्ये उतरतं. आणि कांदा कापल्यानंतर कांदा ज्यावेळेस आपण चाळीमध्ये साठवतो तर कांदा हा आपला सुप्त अवस्थेमध्ये जातो, डॉर्मन्सीमध्ये जातो आणि कांदा हा आपला जास्तीत जास्त दिवस टिकतो. म्हणून कांदा हा आपला 3 ते 4 दिवस पातीसह हा शेतामध्ये आपण पडू देतो. आता बघा, आता 3 ते 4 दिवसानंतर ज्यावेळेस आपण बघतो की कांदा कापताना, आता कापताना बरेच शेतकरी आपले कांदा इथून कापतात. हा कांदा जर तुम्ही कांद्याच्या जवळून जर कापला तर या ठिकाणी ओल जास्त राहते आणि ओल जास्त राहिली तर या ठिकाणी सूक्ष्म जीवजंतू त्या ठिकाणी आत जातात आणि हा कांदा आपला साठवणुकीमध्ये टिकत नाही. म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मी विनंती वजा आवाहन करेल, साधारणतः 3 ते 4 सेंटीमीटर कांदा ठेवून या ठिकाणी 3 ते 4 सेंटीमीटर कांदा ठेवून त्याला कापून घ्यायचा आणि ह्या कांद्याला अशी पीळ द्यायची.
आणि याला स्टोअर करायचे. आता बरेच तुम्ही या ठिकाणी बघू शकता हे झालेलं आहे की कांदा कापल्यानंतर या ठिकाणी बघा, हा कांदा कापलेला आहे शेतकऱ्यांनी. आता तुम्ही बघू शकता की हा कांदा 3 ते 4 दिवस याला पातीसह सुकवला आहे आणि त्याच्यानंतर त्याला आज सकाळी कापून याला पातीने झाकलेला आहे. आज तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा कांदा या ठिकाणी, तर अशा प्रकारचा जो ढीग आहे, अशा प्रकारचा ढीग बऱ्याच वेळेस साधारणतः 8 ते 10 दिवस आपण हा ढीग हा शेतात घालायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या सोयीनुसार याला आपण चाळीमध्ये साठवणार आहे. हे आपण या ठिकाणी बघू शकता. हा कांदा या ठिकाणी कापलेला आहे आणि जवळपास याची तुम्ही मान बघू शकता कुठून कापलेला आहे तर. आणि याला अशा प्रकारची पीळ देऊन आपल्याला हा कांदा झाकून ठेवायचा आहे. 8 ते 10 दिवस तरी कमीत कमी याला झाकून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर याला आपल्याला चाळीमध्ये साठवायचा आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला प्रतवारी, आता आपण या कांद्याची प्रतवारी केली पाहिजे. मोठा कांदा, मध्यम कांदा आणि चिंगळी कांदा. बऱ्याच वेळेस आपल्याला जाड मानेचे कांदे किंवा दुबाळके कांदे हे अगोदर आपल्याला बाजूला काढून घ्यायचे. जाड मानेचा कांदा जर आपला साठवणुकीत गेला तर त्या ठिकाणी तो कांदा सर्वात अगोदर सडतो आणि बाकीच्या कांद्यांना पण सडवतो. म्हणून जाड मानेचा कांदा, ज्या कांद्याने आ केलेला आहे असा कांदा साठवणुकीमध्ये आणि जोड मानेचा कांदा, जाड मानेचा दुबाळका कांदा आपल्याला साठवणुकीमध्ये घ्यायचा नाहीये. एवढी काळजी आपल्याला घ्यायची. साठवणुकीमध्ये करताना जसं बघा, मोठा कांदा, मध्यम कांदा आणि चिंगळी कांदा. मध्यम ते मोठा कांदा आपल्याला साठवणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे, बरोबर आहे. आणि चिंगळी कांदा आणि जाड मानेचा कांदा आणि दुबाळका कांदा आपल्याला साठवणुकीमध्ये घ्यायचा नाही. धन्यवाद.
धन्यवाद.